मग आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे ना. तुम्ही एक समजून कसं घेत नाही? आपण फार मोठे पत्रकार आहात सगळे लोक, आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण चांगलं माहिती आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळेच कार्यकर्त्यांचं मनोबल वाढले. आम्ही सकारात्मक आहोत, माननीय राज ठाकरे सकारात्मक आहेत, त्यांचे त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, माननीय उद्धव ठाकरे साहेब सकारात्मक आहेत. आम्ही त्यांचे सगळे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्ता झाला असेल तर त्याच्यामध्ये चिंतेचं कारण काय? तुम्ही स्वागत केलं पाहिजे त्याचं ना.
नाही नाही राऊत साहेब, चिंतेचं कारण नाहीये, पण कसं आहे की पहिला फोन किंवा पहिला संवाद कोण करणार हा मुद्दा आहे. कारण काल अमित ठाकरे असं म्हणाले की दोन भाऊ एकमेकांशी बोलतील, राज ठाकरेंचा नंबर उद्धव ठाकरेंकडे आहे, आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करावा.
मला असं अहो मला असं
तर आता मुद्दा काय फक्त अहंकार किंवा इगोचा राहिला आहे.
माझा बघा, ही जी मुलं आहेत सगळी त्यांच्या जन्माच्या आधीपासून हे दोन भाऊ आहेत ना. मी त्या दोघांनाही पाहिलंय आणि जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी राज ठाकरे यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एक प्रकारचा फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
अच्छा, तेच विचारायचं, फोन झाले आहेत का?
नाही, पण काय तुम्हाला बघा, मी वारंवार म्हणा, तुम्हाला फळ दिसले असे मत कारण आहे ना, ज्याला तुम्ही फ्रुटफुल टॉक्स म्हणता, बरं का? तुम्हाला फळ फळ दिसेल ना, तुम्हाला फळ फळ झाडावरती यायला आधी बी लावावं लागतं, मग पाणी घालावं लागतं, मग रोपटं वाढवावं लागतं, मग फांद्या येतात, अशा अनेक प्रक्रियातून फळ येतं. त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहे, तर एवढी लवकर फळं आली कशी? फळं येतील ना, फळं येतील.
नाही, पण अमित ठाकरेंनी तुम्हाला शिवतीर्थ कॅफेटेरियाचंही आमंत्रण दिलं आहे की जसं पुस्तक पाठवलं जाऊ शकतं तर मग संजय राऊत स्वतः का नाही येत युतीचा प्रस्ताव घेऊन?
<laughs> बघा, असं आहे की अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलं, गोड मुलगा आहे, जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहे. त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो आणि फार छान ते त्यांची हल्ली विधानं फार चांगली आहेत. आदित्यचं भूमिका फार उत्तम आहे. आता तुम्हाला मनोमिलन म्हणजे अजून काय मनोमिलन हवंय? मग होईल ना. मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन.
आमच्यासाठी ते कॅफे नाहीये, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना.
नाही, पण राऊत साहेब, एक आहे की त्यात जे म्हटलं जात आहे की तुम्ही असं म्हटलं किंवा उद्धव ठाकरेंनी मध्यंतरी असं म्हटलं की भाजप आणि शिंदे यांच्याशी जर राज ठाकरे बोलत असतील तर मग कसं काय होणार?
आमच्या
त्यावर मनसेतून असं म्हणणं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि एनसीपीचं काय करणार आहे?
आमच्यासाठी ते कॅफे नाहीये, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना.
नाही, पण राऊत साहेब, एक आहे की त्यात जे म्हटलं जात आहे की तुम्ही असं म्हटलं किंवा उद्धव ठाकरेंनी मध्यंतरी असं म्हटलं की भाजप आणि शिंदे यांच्याशी जर राज ठाकरे बोलत असतील तर मग कसं काय होणार?
आमच्या
त्यावर मनसेतून असं म्हणणं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि एनसीपीचं काय करणार आहे? काँग्रेस एनसीपीला बाजूला ठेवणार आहेत का, असाही मुद्दा ते उपस्थित, तर पुढचे काही मुद्दे होऊ शकतात.
मुंबई महापालिकेचा हा विषय आहे किंवा महानगरपालिकांचा विषय आहे. एकनाथ शिंदेचा पक्ष आणि भाजपा आणि काँग्रेस राष्ट्रवादी या जमीन आसमानचा फरक आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी महाराष्ट्राचे शत्रू नाही. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आज पक्षांतर झालेली आहेत या आधी, पण ज्या पद्धतीनं अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राच्या पाठीवर घाव घातलेले आहेत तसे घाव यांनी घातलेले मला दिसले नाहीत. ते माननीय राजसाहेब सुद्धा मान्य करते. त्याच्यामुळे ह्याच्यावरती भविष्यामध्ये एका टेबलावरती चर्चा होऊ शकते.
राऊत साहेब, आणखी
सर, दिलीप देशपांडे असं म्हणतात की पहिला प्रस्ताव हा राऊतांनीच राज ठाकरेंना केला.
आमच्याकडे कोणतेही प्रस्ताव आले नाही असे ते बोलतायत. पहिला प्रस्ताव संजय राऊत.
दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते. चला, धन्यवाद.
राऊत साहेब राऊत साहेब एक महत्वाचा विषय आहे. काल सुप्रिया सुळेंची पत्रकार परिषद झाली, त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वपक्षीय खासदार हे विदेश दौऱ्यावर भारताची बाजू मांडण्यासाठी गेले असताना अधिवेशनाची मागणी करणं कितपत, म्हणजे घाईघाईनं अधिवेशनाची मागणी करणं कितपत योग्य आहे, आणि मी स्वतः परदेशात होते या शिष्टमंडळात, त्यामुळे मी स्वाक्षरी करू शकले नाही.
चांगलं, बरोबर, मीही तेच
शरद पवारांचंही तेच म्हणणं आहे की पहिला देश आहे आणि त्यानंतर बाकीचे मुद्दे. तर अधिवेशन मागणी करणं म्हणजे आम्ही नसताना मागणी करणं कितपत योग्य आणि त्यामुळे आपण त्यावर स्वाक्षरी करू शकलो नाही.
नाही. बघा, सुप्रियाताईची भूमिका जी आहे ती मी बोललो की त्या परदेश दौऱ्यावर असल्यामुळे त्यांची सही होऊ शकली नाही, पण सातत्यानं त्या सुद्धा या विषयावरती एक भूमिका व्यक्त करतायत. शरद पवार साहेब एक भूमिका व्यक्त करतात. आता आमचेही जे जे खासदार होते, ज्यांनी सह्या केलेल्या आहेत, त्या सगळ्याच पक्षाचे खासदार डेलिगेशनमध्ये होते ना, तरी त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनी सही केली आहे किंवा खासदारांनी सही केलेली आहे.
सर्वच पक्षांचे खासदार हे दौऱ्यावर होते. शिवसेनेच्या सदस्य होत्या, काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, आप, डीएमकेच्या सुद्धा त्या प्रमुख होत्या, अनेक जण होते तिथे आणि सगळ्यांच्या सह्या झालेल्या आहेत. आता त्या आलेल्या आहेत महा देशामध्ये. या विषयावर त्यांच्याशी आम्ही चर्चा करू.
तर महाराष्ट्रात काल समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं जेव्हा लोकार्पण झालं त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी एकत्र गाडीतून ड्राईव्ह केलं. त्यात नाही, पहिल्यांदा एकनाथ शिंदेंनी ड्राईव्ह केलं, मग फडणवीसांनी केलं आणि अजितदादा हे मागच्या सीटवर बसून दोघं कशी ड्रायव्हिंग करतात हे पाहत होते.
हे का प्रथम झालंय का? हे प्र मग त्याच्यात तुमचं अपेक्षा काय, मी काय उत्तर द्यावं?
राज्य सरकारच्या गाडीचंही तसंच काही आहे.
आणि राज्य सरकारची गाडी खिळखिळी आहे, बरं का? हे एकनाथ शिंदे जर गाडीवर बसले असतील तर गाडीला अपघात करून दरवाजाकडून मी कसा उडी मारेन हे ते बघतील. देवेंद्र फडणवीस म्हणतील मी याला गाडीतनं ढकलून मी कशी अख्खी गाडी ताब्यात घेतोय हे पाहते. आणि जो पाठी बसलेला जो नेता आहे, बरं का, तो दोघेही बाहेर पडल्यावरती मी सीटवरती उडी मारून ड्रायव्हिंग सीटला मीच कसा बसेल हा विचार करत असेल. या तिघांमध्ये तुम्ही मला सांगू नका, मी जास्त ओळखतो. धन्यवाद.